हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज बुधवार आहे आणि परी आत्ता स्कूलला गेली. 10 वाजलेले आहेत आणि आज लेट उठल्यामुळं ना <laughs> कामं सगळे लेट आहेत आज. तर आज ना उडीद वडे बनवायचा प्लॅन होता. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच, मी जे काही सामान वगैरे सगळं भरून ठेवलं ना, तर एका डब्यामध्ये ना मी माझ्याकडे ना घरी बनवलेली उडीद डाळ होती. हे बघा, हे घरी बनवलेली उडीद डाळ होती. तर थोडीशी राहिली होती, खूप दिवसापासून थोडीशी राहिलेली होती. आणि ह्याच्यामध्ये ना असे छिलके होते, म्हणजे मी भरपूर अशी उडीद डाळ बनवली होती आणि छिलक्यासहित त्याचे पापड केलेले होते आणि त्यातलीच थोडीशी राहिलेली होती. म्हणजे असंच कधीतरी वडे किंवा काय बनवायला म्हणून मी ठेवलेली होती. तर मग ती बऱ्याच दिवस झालं काढ परत ठेव, काढ परत ठेव असं चालू होतं. मग आज म्हणलं आणि आता फायनली ना ती खराब व्हायच्या मार्गावर चालली होती, म्हणून म्हणलं आता फायनली ना हिला भिजत घालावी आणि ह्याचं काहीतरी करूनच टाकावं वडे वगैरे. तर म्हणून मी ही भिजत घातली होती काल आणि ह्याच्यातले सगळे साल वगैरे काढून टाकलेली आहे. भिजली ना की हळूहळू असं जरा चोळलं की सगळी साल त्याची निघून जाते. तर अशी करून मी काढून टाकली सगळी. थोडीफार आहे तर चालती, थोडीफार एवढं काही होत नाही, पण जास्त असली तर मग ते वडे वगैरे दिसायला चांगले दिसणार नाही. खायला तर काय साली हेल्दीच असतात डाळींच्या, पण खाणाऱ्यांचे नखरे किती असतात माहीत नाही का. तर त्याच्यामुळे मग ती काढली मी. आणि आज उडीद वडे बनवायचे होते मला. तर मी काय करते उडीद वडे बनवायला ना थोडंसं त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ पण थोडेसे टाकते. म्हणजे काय होतं की जास्त ना असे उग्र लागत नाहीत वडे खायला आणि थोडंसं छान लागतात आणि होतात पण छान. आणि डाळ जी आहे ते वाटून लगेच वडे करते त्याचे. तर असा माझा प्लॅन होता आज. मी वेगळ्या भांड्यामध्ये ना थोडीशी जी छिलकेवाली डाळ होती ती सगळी भिजत घातली होती मी आणि थोडंसं हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ एका वेगळ्या भांड्यामध्ये ते पण भिजत घातलं होतं. आणि ह्याच्यातली थोडीशी डाळ त्याच्यात टाकून त्याचे सकाळी आम्हाला लागतील तेवढे नाश्त्याला वडे बनवणार होते. आणि ही जी राहिलेली डाळ आहे तर ह्याचे ना उडीद सॉरी काय ते दही वडे बनवणार होते मी आज दुपारी. तर त्यासाठी ठेवणार होती वाटून. तर उडीद वड्याचा प्लॅन ह्यांनी काय केलं, ब्रेड होते घरामध्ये म्हणून माझं आवरोपर्यंत ना ह्यांनी अगोदर आंघोळ केली होती, तर त्यांनी ब्रेड बनवले खायला. आणि मग मी म्हटलं ब्रेड बनवले तर आता ब्रेड खाऊन ह्यांनी काय ते सँडविच खाऊन उडीद वडे खाणारच नाहीत आणि उगीच मी केलेलं उगीच ते सगळं तेलकट हे ते शिल्लक राहील, त्यापेक्षा मी तो प्लॅनच कॅन्सल केला. आणि जे तांदूळ आणि हरभरा डाळ भिजत घातली होती त्यातच थोडीशी एक मूठभर उडीद डाळ पण घातली, 2-3 हिरव्या मिरच्या घातल्या आणि ते वाटलं आणि त्याचे डोसे करून परीला खायला दिले. आणि खूप छान त्याचे डोसे टेस्टी झाले होते. परीने घरात पण थोडासा खाल्ला आणि एक डब्याला घेऊन दिली आणि अर्धा राहिलेला तिच्या पप्पांनी खाल्ला. तर आता ही राहिलेली उडीद डाळ आहे ती मी वाटून ठेवते आणि त्याचे आपल्याला दुपारी दहीवडे बनवायचे आहेत. तर दहीवडे खाल्लेले खूप दिवस झाले आणि माझा सगळ्यात फेवरेट पदार्थ आहे दहीवडा. पुण्यात असताना दुर्वांकूरमध्ये ना खूप वेळा आम्ही जायचो जेवायला आणि तिथलं स्पेशल म्हणजे दहीवडा मी खूप जास्त खायचे. म्हणजे तिथला स्पेशल आहे की नाही हे नाही मी सांगू शकत, पण खूप छान असायचा, टेस्टी असायचा, पण अनलिमिटेड मिळायचं, किती पाहिजे तेवढे खावा म्हणून.
बऱ्याचदा आम्ही तिथं जायचो, म्हणजे जेवण करायला जायचो, पण तिथं कसं अनलिमिटेड जेवण असायचं, तर दहीवडे सगळ्यात जास्त खायचे मी तरी. तर चला आता वाटून ठेवते आणि दहीवड्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर माझी बडबड ऐकून तुम्ही आता पकला असाल, त्यामुळे मी थांबवते आणि वाटून ठेवते. त्याच्यानंतर देवपूजा बाकी सगळी कामं करून घेते आणि त्याच्यानंतर भेटूयात आपण थोड्या वेळाने आणखी. तर बघा आता हे ना असं वाटून ठेवलेलं होतं मी हे अशा पद्धतीचं. हे जास्त घट्ट नाही आहे किंवा जास्त पातळ नाही आहे आणि हे छान असं फर्मेंट झालेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे जाळी जाळी आल्यासारखी झाली याला. तर आता ह्याच्याला आपल्याला वडे बनवायचे आहेत आणि तर दहीवडा बनवायचा आपल्याला. तर इथे ना मी दही घेतलेलं आहे काढून. तर आता ह्याच्यातलं दही घ्यायचं आहे आपल्याला एका भांड्यात काढून आणि ते छान असं स्मूथ करून घ्यायचं आहे. तर आता हे छान असं फेटून घ्यायचं चमच्याने, आपल्याला स्मूथ झालं पाहिजे एकदम दही. तर हे बघा आता अशा पद्धतीने मी हे पूर्ण फेटून घेतलेलं आहे दही आणि थोडंसं अगदी ना एक अर्धा कप किंवा त्यापेक्षा थोडंसं जास्त असेल पाणी, एक कपला कमीच असणार आहे. तर मी ह्याच्यामध्ये ना अर्धा कप म्हणजे मी आपलं चहाचा छोटा कप बोलते. तर हे बघा हे अशा पद्धतीचा ना अर्धा कपच असेल बहुतेक. तर पाणी मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, कारण का दही खूप जास्त घट्ट होतं म्हणून. तर आपल्याला जास्त घट्ट पण नाही पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही पाहिजे हे दही वड्यांसाठी. तर हे अशा पद्धतीचं केलेलं आहे मी. तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये ना चवीसाठी साखर आणि मीठ घालायचं आहे आणि नंतर वरतून थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. आपल्या म्हणजे मोठ्यांना खायचं असेल तर लाल तिखट घालायचं, नाही तर लहानांना द्यायचं असेल तर असंच दिलं तरीही चालतं. थांब, तसं नसतं टाकायचं, मग कळत नाही ते. तर बघा आपला हा छोटासा चमचा असतो ना, ह्याच्याने आता अगदी थोडासा गोडवा यायला पाहिजे ह्याला, इतका आपल्याला एक 2 ते 3 चमचे टाकायचे साखर आणि अगदी मीठ पण एकदम कमी टाकायचं आहे. दे बाबू, हां दे पटकन,
मी टाक. एवढंच ना,
अजून थोडं टाक. ते हे बघा असं मध्ये मध्ये असतं आमच्यात रेसिपी करायचं म्हटलं की, त्यामुळं तर आमचं रेसिपी चॅनलच बंद झालं होतं आणि त्याच्या जागी हे चालू झालं व्लॉगिंग चॅनल. तर इथेही मध्ये मध्ये चालूच असतं. तर आता आपलं हे दही जे आहे ते तयार झालेलं आहे वड्यांसाठी. तर हे साईडला ठेवून देते मी आणि आता आपल्याला वडे करायला घ्यायचे. तर ह्याच्यामध्ये ना फक्त आपल्याला काहीही नाही आणि ह्याचं तुम्ही पीठ बघू शकता कशा पद्धतीचं आहे. तर असं पीठ करून घ्यायचं आहे आपल्याला, ज्या पद्धतीने आपण उडीद वडा बनवायला करतो त्याच पद्धतीने. आणि ह्याच्यामध्ये आता तर परी, हात काढ.
मेहंदी हा, मेहंदी दाखव.
हां, दाखव एकदाची अगोदर पटकन. चल, लांब धर, लांब. दिसले. तर मीठ फक्त टाकून घ्यायचं चवीसाठी ह्याच्यामध्ये. तर ही रेसिपी मी तरी अशा पद्धतीने करते, तर अगदी छान होते. आणि तुम्ही कोणी बघणार ह्याच्यामध्ये अजून जास्त एक्सपर्ट असाल तर माझं काही चुकत असेल तर तेही मला सांगा, म्हणजे मी करेक्ट करेल. कारण का माझी ही खूप फेवरेट रेसिपी आहे, पदार्थ आहे, डिश आहे, फेवरेट डिश आहे. तर मी तरी अशी करते आहे सध्या तरी. तर ह्याच्यामध्ये काही अजून बदल असतील तर ते तुम्ही मला नक्कीच सांगा, मी तो करण्याचा प्रयत्न करेल आणि जेणेकरून माझी ही फेवरेट डिश आहे ती आणखीन छान होईल आणि मला जास्तच आवडायला लागेल. पोळत असतं, खाली उतर चल.
वडा टाकाय, वडा करायला टोटल टाकते.
हो.
का?
तळण्यासाठी.
तळण्यासाठी.
हम्म.
अच्छा.
तर आता वडे बनवण्यासाठी नाही ते हे मीठ टाकून मी मिक्स करून घेतलेलं आहे छान असं. त्याच्यानंतर आता कढईमध्ये कढईमध्ये तेल पण तापलेलं आहे आणि इथे ना आपल्याला साईडला ना पाणी घ्यायचं आहे थोडंसं.
मला
ते जे वडे आपण काढणार आहे ना तळून, तर ते थोडेसे आपल्याला पाण्यात बुडवायचे असतात आणि मग त्याच्यावरती दही टाकून तो दहीवडा तयार होतो. तर त्याच्यासाठी तर अशा पद्धतीने आपल्याला ना भजी हे केल्यासारखंच करायचं आहे वड्यांचं, काहीच विशेष नाही आहे. तर दुसरी बॅच मी टाकून घेते अगोदर.
आता हे आपल्याला तळलेले आहेत ते अशा पद्धतीने पाण्यात टाकायचं आहे. आणि हे पाण्यात टाकलं ना की हे आपल्याला 2 मिनिटात लगेच अशा पद्धतीने हे पिळून काढायचं आहे. तर हे सॉफ्ट होण्यासाठी करायची आहे ही प्रोसेस. दुसरे पण याच्यामध्ये टाकून घेते आणि अगदी 2 सुद्धा नाही त्याच्या अगोदरच आपल्याला हे काढून घ्यायचं आहे लगेच 2 मिनिटाच्या आतच. चला तर आता इथे आपले ना हे वडे पण तयार आहेत. तर हे पाण्यातून काढून घेतल्यानंतर ना असे एकदम सॉफ्ट होतात आणि मग ते दहीमध्ये खायला छान असं इझिली असं एकदम गुलाबजामुनसारखे होतात आणि खायला एकदम छान वाटतात. तर आता हे अशा पद्धतीने आपल्याला प्लेटिंग करायचं आहे. तर असे वडे घेते मी ह्याच्यामध्ये 4 ते 5 वडे आपण एका प्लेटमध्ये घेऊयात आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं तर आता ना ह्याच्यामध्ये ना असं हे दही आपल्याला टाकून घ्यायचं याच्यावरती.
आणि थोडंसं टेस्टसाठी म्हणू शकता किंवा डेकोरेशनसाठी सुद्धा म्हणू शकता लाल तिखट अगदी थोडंसं. लहान मुलं असतील ना खाणारे ह्याला तर नाही टाकलं तरी चालेल, किंवा ते जे बिना तिखटवालं असतं ना तर ते तुम्ही टाकलं तरी चालेल मग त्याच्यावरती. तर अशा पद्धतीनं आपला हा दहीवडा तयार आहे. तर आता हे मला टेस्ट करून सांगतील तयार झालेले आहे. त्यांनी ह्यांना जायचं आहे तर त्यांना देते पहिला, मी गॅस बंद केला आहे, म्हटलं एक प्लेट करून द्यावी. तर अशा पद्धतीनं मग हे आपला दहीवडा तयार आहे. हे बघा असं दिसतंय.
छान झालं दुर्वांकूर सारखं.
खरंच
हम्म. दुर्वांकूर हॉटेल माहिती आहे का?
सेम टेस्ट, Same taste.
हम्म.
मी बोलले अगोदरच व्हिडिओमध्ये <laughs> दुर्वांकूरमधला मला खूप आवडायचा म्हणून.
दुर्वांकूर, दुर्वांकूर.
थांब बरी, दहीसोबत खायचंय ते. सांग आता
खूप चांगले झाले.
काय काय छान झालंय.
हे दहीवडा.
होय, आवडला का?
हा.
खूप?
हा, खूप.
अगोदर खाल्लेला का तू?
नाही.
नाही, फर्स्ट टाइम खातोय?
हा.
आता नेक्स्ट टाइम खायला आवडेल का परत आणखी? अच्छा, आपण परत आणखी बनवू.
हा.
परी पण फर्स्ट टाइम खाते. आवडला का तुला? आवडला? दहीसोबत आवडला का नुसता वडा आवडला?
नुसता वडा.
दहीसोबत नाही?
हा.